आमचे ज्येष्ठ मित्र रावसाहेब पाटील म्हस्के आणि सभापती कमलताई यांच्या सहस्रचंद्रदर्शन सोहळ्याच्या निमित्तानं अभिष्ट चिंतनाचा हा सोहळा संपन्न होतो आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे चारही खासदार मित्र, आलेले सगळी पाहुणे मंडळी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आजच्या कार्यक्रमाचं वर्णन पुढील खूप मोठ्या काळाकरता चालवलं एक अविस्मरणीय कार्यक्रम म्हणून सर्वांच्या स्मरणात राहणारा कार्यक्रम. खरं म्हणजे मी दादा भाऊ तुमचे, संदीप वरपे असतील, म्हस्के कुटुंबीय, सुधीरची धावपळ मी पाहिली, तुमचे आभार मानले पाहिजे की या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं आणि रावसाहेब रावसाहेब पाटलांच्या अभिष्ट चिंतनाचा हा सोहळा त्यांनी सगळ्यांनी मेहनतीनं घडवून आणला. आदरणीय पवार साहेब येऊ शकले नाही. खरं म्हणजे काल आम्ही एकत्र होतो, चर्चा झाली होती, सुप्रियाताईची चर्चा झाली होती. काल ते दीड तास उन्हामध्ये बसून होते, दीड तास कार्यक्रम चालू असताना नेमकं ऊन, ऑक्टोबर हीट, आम्ही म्हणायचो साहेब सावली नाही नाही मी बसतो म्हणायचे. Will power काय म्हणतात त्याचं वर्णन म्हणजे पवार साहेब असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. आज येऊ शकले नसले तरी त्यांच्या शुभेच्छा आशीर्वाद कायम हे रावसाहेब पाटलांच्या पाठीशी आहेत, हे ही वस्तुस्थिती आहे. खरं तर रावसाहेब पाटलांचा हा सोहळा मी काही जास्त वेळ भाषण करणार नाही, वेळ बरा झाला, तीन तास कार्यक्रम चालला, तुमच्या लक्षातही आलं नसेल. सगळे पाहुणे आलेले हो, सगळे पाहुणे. पवार साहेब आले नाही परंतु पाहुणा कुणी राहिलाय असं मला वाटत नाही. बारामतीवरून आलेत आमचे मित्र शिवाजीराव जगताप, गुलाबराव तुपार, बारामतीवरून प्रवास इथपर्यंत केलेले आहेत, महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत. किती मित्रमंडळी रावसाहेबांची असावी याचं उदाहरण आहे. खरं सांगतो, आयुष्यातला एक महत्वाचा क्षण म्हस्के कुटुंबियांकरता, रावसाहेबांकरता हा आजचा आहे. रावसाहेबांचा त्यांनी सांगितलं, माझा परिचय नगर कॉलेजला, मी एक वर्ष नगर कॉलेजला गेलो होतो. तीर्थरूप भाऊसाहेब त्यावेळेस बँकेचे चेअरमन होते, नगरला येर जरा चालायच्या. मला काय वाटलं, गेलो नगर कॉलेजला गेलो, एकच वर्ष होतं, दुसऱ्या वर्ष परत पुढचे कॉलेज, असं कॉलेज कॉलेज बदलीत चाललं होतं. त्या नगर कॉलेजमध्ये ज्यावेळेस मी पाऊल ठेवलं, ऍडमिशन घेतलं आणि तिथल्या हॉस्टेलला गेलो, तर एक आवाज तिथे यायचा की विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात लोकप्रिय, विद्यार्थी प्रिय म्हणायचं त्यावेळच्या सगळ्या याच्यामध्ये, शिक्षकांना प्रिय, आणि प्रिन्सिपल बार्नबस होते, त्यांनाही आवडता असा विद्यार्थी होता ते रावसाहेब पाटील म्हस्के, आणि ते जी एस झाले होते. साडेतीन हजार मतदान झालं होतं, मी मतदान केलं त्यांना त्यावेळेस.
एखाद्याची लोकप्रियता कशी असू शकते युवकांमध्ये याचं उदाहरण म्हणजे रावसाहेब पाटील होते. सगळ्यांच्या मदतीला धावणारे होते, पळणारे होते. हॉलीबॉलचं त्यावेळेसच त्यांचा सुरू झाला होता. दोन दोन तास संध्याकाळी ते ग्राउंडवर ते सगळे असायचे, मुलं पाहण्या करता असायचे. हा परिचयाची सुरुवात होती. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे त्यावेळेस खासदारकी करता उभे राहिले आणि एकत्र प्रचार आम्ही त्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये केला. विद्यार्थ्यांना सहभागी करण्याचं काम आणि जी कला असते माणसं बरोबर घेण्याची, ही रावसाहेबांची त्यावेळेस मी पाहिली. त्यानंतर सातत्यानं परिचय झाला, मैत्री झाली आणि पुढं कायमच ते आतापर्यंत या क्षणापर्यंत ती टिकून ठेवण्याचं काम आम्ही दोघांनी केलेलं आहे. रावसाहेबांचं वैशिष्ट्य होतं सतत माणसांमध्ये राहणं, काम करणं आणि त्यामधूनच दूध संघाची जी स्थापना झाली, बाभळेश्वर दूध संघ आपण त्याला म्हणतो, त्या दूध संघामध्ये ते चेअरमन म्हणजे खरं ताब्यात तो पंच्याहत्तर आला, चेअरमन जरी नंतर झाले तरी कारभार त्यांनी पाहण्यास सुरुवात केली होती. दुधाचा व्यवसाय त्यावेळेस आठवा तुम्ही की दुधाचा व्यवसाय नवीन होता, जर्सी गाय, होस्टिंग गाय नवीन होती. परंतु आदरणीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, आप्पासाहेब पवार, मणिभाई देसाई यांनी हे व्रतच घेतलं होतं का जर दुधाचा पुरवठा आपल्याला पुरेसा करायचा असेल तर संकरित गायीशिवाय पर्याय नाही. आणि त्यावेळेस सगळ्या शेतकरी, आज दुधाचा व्यवसाय हा आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये महत्वाचा बनलेला आहे, हे नेतृत्व त्यावेळेस मार्गदर्शन करीत होतं, पण पाया घालण्याचं काम ज्यांनी केलं त्यामध्ये रावसाहेबांचं नाव हे सुद्धा महत्वाचं आहे, हे या निमित्ताने मी सांगतो. बाभळेश्वर दूध संघ त्यावेळेस पंच्याहत्तर ऐंशी या कालखंडामध्ये सुरू झाल्यानंतर झपाट्यानं प्रगती त्या दूध संघाची पाहतो, दुधाची वाढ आपण त्यावेळेस पाहतो. दुधाचं त्यांनी प्रगतीमध्ये साडेतीन लाख चार लाखापर्यंत नेऊन पोहोचवलं. पण एक वैशिष्ट्य आणखी होतं की संघर्ष होता, अडचणी होत्या, प्रत्येक वेळेस काही ना काही अडकाठी येत होती, त्या अडकाठी पार करत प्रगती, हे वैशिष्ट्य त्यांचं होतं. पण एक गोष्टीचा मी उल्लेख या निमित्तानं करील का तो कालखंड आठवल्यानंतर दिसतं मला की त्यावेळचा दूध संघाचा, या अलीकडे मी गेलो नाही, सुधीरनं काय मला बोलवलं नाही, परंतु त्यावेळच्या दूध संघाचा जो हॉल होता, मुख्य ऑफिस आणि हॉल, तिथे चित्र रंगवलेले होते, चित्र सगळ्या भिंती वीस पंचवीस चित्र होतं, बरोबर आठवतं ना? खरं ते चित्राचे फोटो काढून ठेवले की नाही मला माहित नाही, परंतु ते वैशिष्ट्यपूर्ण होते. भाकरा नांगल धरण दाखवलं होतं आणि यशवंतराव चव्हाण दाखवले होते, पंडित जवाहरलाल नेहरू दाखवले होते, ते स्वातंत्र्य दिनाचे पंधरा ऑगस्ट त्यावेळेस झेंडावंदनामध्ये इंदिराजी दाखवल्या होत्या, युद्धाचं त्यावेळच्या पाकिस्तानच्या युद्धाच्या नंतरचं त्यांचं दाखवलं होतं. यशवंतराव चव्हाण दाखवले होते, यशवंतराव चव्हाणांचा हात अजून आठवतो, भाकरा नांगल धरण नेहरू करता दाखवलं होतं. तुम्ही असा असा हात केला यशवंतराव चव्हाण साहेब भाषण करत असतानाचा फोटो तिथे होता. वसंतदादा पाटलांचा फोटो तिथे होता. त्याचबरोबर अण्णासाहेब शिंदे यांचा फोटो. बरं, फोटो असा नव्हता, असे पोर्ट्रेट नव्हते, काहीतरी ऍक्शन मध्ये होते, काहीतरी करतायत असं दिसायचं किंवा जनसमुदायात असं दिसायचं. त्यावेळेस अण्णासाहेबांचा फोटो होता, पवार साहेबांचा फोटो होता, ते भाऊसाहेबांचा फोटो होता, आप्पासाहेब पवारांचा फोटो होता, यशवंतराव गडाखांचा फोटो होता, गोविंदराव आदिकांचा फोटो होता, दादासाहेब तनपुरेंचा फोटो होता, शंकररावजी काळे साहेबांचा फोटो होता, शंकररावजी कोले साहेबांचा फोटो होता, आबासाहेब निंबाळकरांचा फोटो होता, घुले पाटलांचा फोटो होता. सारे पुढारी एकत्र करण्याचा कार्यक्रम म्हणजे रावसाहेब पाटील म्हस्के. विचार करा, वय त्यावेळेस काही नव्हतं, नवीन उमलतं नेतृत्व होतं, परंतु या सगळ्या नेत्या मंडळींच्या अंतकरणात जाऊन बसण्याचं काम हे रावसाहेब पाटलांनी त्या कालखंडात केलं होतं आणि त्याच्यातून संस्थेची प्रगती केली होती. हे कुणी काय कदाचित त्यांचं काही काही होत असेल तर रावसाहेब पाटलांच्या बाबतीत एक मत त्यांचं सगळ्यांचं असायचं आणि सगळ्यांना बरोबर घेऊन म्हणजे खरं एकत्र आणण्याचं काम अनेक गोष्टींमध्ये हे रावसाहेब पाटलांनी अत्यंत कमी वयामध्ये खूप सुंदर पद्धतीने केलं, असंच वर्णन मला करावं लागेल. तो काल आठवतो का ब्याण्णव साली आम्ही ब्याण्णव त्र्याण्णव असेल त्यावेळेस माननीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांनी आम्हाला परदेशात नेलं. सारे पाटील बरोबर होते आणि आम्ही दोघं, ते दोन्ही वडीलधारे जरा, आम्ही दोघं त्यात तरुण. आम्ही एक महिन्याचा प्रवास आहे, एक महिन्याचा प्रवास सतत बरोबर, एक महिना तीस दिवसाचा प्रवास आहे परदेशातला, युरोपचा. अण्णासाहेबांनी आम्हाला इस्रायल सात आठ दिवस दाखवलं बरोबर सगळं फिरून. एवढंच नाही तर इस्रायलमध्ये आम्ही जे गेलो त्यावेळेस इस्रायलचं अण्णासाहेबांच्या ओळखी आश्चर्यकारक होतं खरं म्हणजे, की ते कृषी मंत्री राहिलेले, कृषी आणि अन्न मंत्री म्हणून खूप वर्ष राहिले, पण परदेशामध्ये सुद्धा तिथल्या नेतृत्वाशी असलेला त्यांचा परिचय असल्यामुळं तेव्हा इस्रायलचं गॅलिली लेकचं पंप हाऊस जे आहे ते आम्ही पाहू शकलो. सांगतो आता कोणाला पाहायला मिळायचं नाही. आतमध्ये खोलवर जाऊन भुयारामध्ये जाऊन बारकाव्यांना पाहिले, तिथे कम्युन्स पाहिले, तिथले बारकावे, तिथल्या दुधाचा धंदा, तिथला माशांचा निराळा मासे, निराळे मासे तयार करणं म्हणजे ते बी शोभिवंत मासे म्हणतात जे काचेच्या ह्याच्यात ठेवतात त्या प्रकारचं इतकं पाहायला मिळालं. हॉलंडला गेलो, नेदरलँडला गेलो, इंग्लंडला गेलो, जर्मनीला गेलो, पॅरिसला गेलो <laughs> पॅरिसला गेलो. बस आता अशी अवस्था आमची एका ठिकाणी की इतकं फिरत होतो आम्ही. ते दोघं थांबले हॉटेलवर का आम्ही बाहेर फिरायला निघालो का तासन तास चालत असायचो.
असं अशी स्थिती असायची की परत आपण आता इतक्या लांब आलो, आता परत जायला पाय आपले शिल्लक राहतील का नाही असं वाटायचं. खूप खूप फिरलो आम्ही, खूप अनुभव घेतला. आणि खरं खऱ्या अर्थानं डॉक्टर अण्णासाहेब शिंदे असतील, सारे पाटील असतील, यांचं मार्गदर्शन त्यामध्ये जे मिळालं, जो प्रवास, खरं काही नियोजन नाही, कोणतं रिझर्वेशन नाही, काय करायचे डॉक्टर अण्णासाहेब शिंदे आम्हाला माहित नाही. अण्णा मामा म्हणायचो मी त्यांना, मामा म्हणून. परंतु काय ते नियोजन करायचे, व्यवस्थित हॉटेल असायचं, हे असायचं. इटलीला आम्ही उतरलो, <laughs> रोमला गेलो, काय सांगायचं, एक म्हणजे आठवणी जीवनात असाव्या त्यामधला डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, सारे पाटील आणि रावसाहेबांबरोबरचा तो सहवास आणि ते फिरणं जीवनातला एक महत्वाचा कालखंड मी समजतो, हे सुद्धा सुद्धा तुम्हाला सांगेल. पंच्याण्णव साल आलं, राजकारण बदललं, बदललेल्या राजकारणात बरोबर अनेक अडचणी निर्माण झाल्या. रावसाहेबांनी सगळ्या गोष्टीला तोंड देण्याचं काम आतापर्यंत सगळ्या वाटचालीमध्ये केलेलं आहे. संघर्ष त्यांनी केलेला आहे, हे नाकारता येणार नाही. प्रचंड संघर्ष, सोपं नाही त्या संघर्षामध्ये टिकणं. विरोधामध्ये राहून कार्यकर्ते टिकवणं सोपं नाही, पण जीवाभावाचे कार्यकर्ते त्यांनी त्यांच्या व्हॉलीबॉलच्या सामन्यातले त्यांचे खेळाडूंचे नाव घेतले. पण आज दत्तोबा तांबे तुम्हाला आठवल्याशिवाय राहणार नाही. समजा दत्तोबा असते ते केवढे उत्साहात असते होते. सतीश गोडगे तुम्हाला आठवल्याशिवाय राहणार नाही, खरं सांगतो मला. काय असतं एवढा विरोध, काही नाही हाताशी. अशा काळात जीवाभावाचे माणसं तयार करणं, मित्र करणं, टिकवणं ही सुद्धा सोपी गोष्ट नाही. अरुण पाटील असतील असतील तुमचं प्रवरा मंडळ, प्रवरा शेतकरी मंडळ आणि त्यांचे जीवाभावाचे कार्यकर्ते, फाटके कार्यकर्ते म्हणजे यांचे ते कार्यकर्ते आणि यांच्या त्या लढाया, हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. खरं इतिहास लिहावा इतकं सुंदर पद्धतीचं हे सगळं आहे. आणि म्हणून रावसाहेबांचा आजचा हा सन्मान खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या इतिहासाचा त्या त्यांना साथ देणाऱ्या सन्मान त्यांचा आहे. आज त्यांच्या पिताजींचा सुद्धा पुतळ्याचं अनावरण केलं, त्यांना आज आपण मानवंदना या निमित्ताने देतोय. परंतु त्याचबरोबर रावसाहेब पाटील, सगळ्यात महत्वाची काय गोष्ट असते, काय तुम्ही जगात किती मोठे झाले त्यापेक्षा घर कसं राहिलं तुमचं हे सुद्धा महत्वाचं असतं. एवढे भावांची संख्या, बहिणी, सगळा गोतावळा, ते मोठं घर. आम्ही अनेक वेळा गेलो, पंक्तीच्या पंक्ती बसलेल्या असायच्या, काय जेवायचं कार्यक्रमच आहे. पण तिथं खरं आहे त्यांचं त्यांचं पात्र जे आहे ना ते अन्नपूर्णेचं पात्र होतं, कधी कमी पडलेलं नाही.
खरं सांगतो तुम्हाला, कधी कमी नाही. पात्र पंक्ती बसलेले जेवतायत माणसं सोपं नाही. सगळ्या भावांनी दिलेली साथ, त्यांच्या कुटुंबियांनी दिलेली साथ, त्याच्यातून रावसाहेबांचं नेतृत्व मान्य करून त्यांना पुढे जाण्याकरता केलेला प्रयत्न, आजही ते खूप यशस्वी असं कौटुंबिक जीवन हे त्यांचं आहे, हे आपण पाहतो आहोत. मी आपल्याला या निमित्तानं सांगेल की त्यांचं आता व्यक्तिगत भावांचं याचं सगळ्यांचंच चांगलं आहे. त्यांचं स्वतःचा सुद्धा सुधीर सारखा मुलगा आहे, खरं म्हणजे धडपडणारा, प्रयत्न करणारा, जीव काढून कुठं ना कुठं धावपळ केलेला आम्हाला पाहतो आहे. मुलगी आता एक नेदरलँडला आहे. हे सगळं भाग्याच्या गोष्टी काही असलं तरी आतापर्यंत तुम्ही नातींचा विषय केला की नातींच्या यांचा सगळ्यांच्या आग्रहानं आम्ही इथपर्यंत आलो, परंतु माझं मत असं आहे की अजून तुम्हाला पंत्या आणि पंतू पाहायचेत, खापर पंतू पाहायचेत, खापर पंत्या पाहायच्या आहेत. खूप मोठं आयुष्य तुम्हाला पुढच्या काळातही आपलं जीवन समृद्ध रीतीनं जगण्याचं काम आपल्याला करायचं आहे. एक समृद्ध जीवन, यशस्वी जीवन असाच उल्लेख रावसाहेबांच्या जीवनात आतापर्यंतच्या जीवनाचा करावा लागेल. पुढेही ते यशस्वी रीतीनंच आणि समृद्ध जीवनाची वाटचाल त्यांची चालू राहील. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा या निमित्तानं, अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं मी इथे करतो आणि खूप मोठं आयुष्याकरता, दीर्घायुष्याकरता आणि खूप आनंदी जीवनाकरता मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.